गाडी कोणती आहे लक्ष राहू द्या.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. संभाजी ब्रिगेड.
सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे.
तर आपण मराठा समाजाचे नेते आहात. राष्ट्रवादी हा आमचा पक्ष नाही, पण मराठा समाजाचे नेते असल्या कारणामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने आमची मागणी आहे की आपण मराठ्यांचा सरसकट ओबीसीमध्ये समावेश करावा. खरं तर प्रत्येक पक्षाचं, प्रत्येक नेत्याचं म्हणणं आहे मराठा आरक्षणाला सर्वांचा पाठिंबा आहे, परंतु ओबीसी मध्ये जेव्हा समावेश करण्याचा विषय येतो तेव्हा
समावेश करावा, त्याच्याशिवाय टिकणारं आरक्षण भेटणार नाही.
भाऊ,
संवैधानिक आमची ही एक मागणी आहे.
तुम्ही सर्वजण मराठा समाजाचे नेते आहात. यदा कदाचित राष्ट्रवादी हा जरी आमचा पक्ष नसला तरी तुम्ही सर्वजण आमच्या समाजाचे नेते आहात. आमच्या सर्वांचं म्हणणं असं आहे की मराठा समाजाचा सरसकट ओबीसी मध्ये समावेश करावा. जेव्हा ओबीसी मध्ये मराठ्यांचा समावेश करण्याचा प्रश्न येतो तेव्हा प्रत्येक नेता आणि प्रत्येक पक्ष मराठ्यांच्या विरोधात जातो आणि मराठ्यांना आरक्षण द्यायचं म्हटलं तर प्रत्येक नेता आणि प्रत्येक पक्ष म्हणतो आमचा पाठिंबा आहे. त्यामुळे जर ओबीसी व्यतिरिक्त मराठ्यांना आरक्षण देता येत असेल तर निश्चितपणानं धनुभाऊ तुम्ही आजपर्यंत आमच्या वेदना मांडलेल्या आहेत, आताही मांडसाल. बिलकुल.